हाय, मी अनिता. अनिता ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे आहे आमच्या गावाकडचं वातावरण. माझं माहेर आहे वैजापूर तालुक्यामध्ये, छोटंसं गाव आहे शिवगाव, ते आहे माझं माहेर. आणि माहेरामध्ये हे बघा, हे आमचं छोटंसं घर आहे, जे की त्याला प्लास्टर वगैरे काही केलेलं नाही आहे, कारण जे हे घर बांधण्याचं काम चालू होतं तेव्हा माझे माझे पप्पा एक्सपायर झाले ना, त्यामुळे ते टेन्शनमध्ये घराला काही प्लास्टर वगैरे केलं नाही. हे आहे तसंच आहे, तसेच राहतात ते. तर आम्हाला बी यायला जरा बरं वाटत नाही, आलं की पप्पांची आठवण येते, पण तरी पण भावासाठी, मम्मीसाठी, आता वहिनी आहे, छोटे छोटे हे भाचे आहेत, तर त्यांना भेटायला यावंच लागतं ना. तर आले मी भेटायला त्यांना. तर आले होते वरती, म्हणलं बघावं कसं वाटतं, तर खूप छान वाटतंय. आणि पावसाळ्या दिवसामध्ये तर वातावरण इतकं छान वाटतंय, तुम्हाला काय सांगू, वाव, एकदम मस्त. सगळीकडे हिरवळ हिरवळ. हे बघा, हे बघा, तुम्हाला आता लांबून एवढं दिसणार नाही, पण घराभोवती मस्त अशी शेती आहे. तिकडं लांब तिकडं लांब बाजरी आहे, इकडे कपाशी आहे. हे बघा, इकडं कपाशी आहे आणि शेजारच्यांचे इथं म्हशी बांधलेल्या आहेत. हे असं मोठं असं लिंबाचं झाड आहे घराजवळ, खूप म्हणजे खूप मस्त आहे. हे चिंचेचं झाड पण इथं, हे हे खूप जुनं चिंचेचं झाड आहे. आम्ही जेव्हा छोटे होतो ना तेव्हा चिंचेवर खूप खूप म्हणजे खूप जायचो आणि चिंचा खायचो. हे आमचं खूप जुनं चिंचेचं झाड आहे आणि हे लिंबाचं पण खूप जुनं आहे. जेव्हा पंचमी वगैरे यायची ना, हे बघा हे लिंबाचं झाड, जेव्हा पंचमी वगैरे यायची ना तर माझे पप्पा त्या लिंबाच्या झाडाला झोका बांधायचे आमच्या लहान मुलांना. तर इथं आलं की खूप आठवणी येते आणि खूप बरं वाटतं, लय आनंद वाटतो. माहेरी आलं की इतका आनंद वाटतो, तुम्हाला काय सांगू. माझ्या बोलण्यातच तुम्हाला वाटत असन की ही किती खुश आहे इकडं माहेरी आल्यावर, खूप खुश आहे. आलं की जाऊच वाटत नाही नगरला. अरे पडशील बाबा, त्याच्यावर नको पडशील ना, त्याच्यावरून पडशील. तर हे असं छोटंसं गाव आहे आमचं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप छान वाटतंय माझ्या माहेरी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.